माटुंगा स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर कन्याकुमारी मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये नॉर्मलपेक्षा अलग मुलं आहेत, त्यांचा इलाज फ्रीमध्ये होतं. व्हिडिओ. मी तर हातरूच करून झोपली. डॉक्टरला भेटायला ती लोक. तिथे डॉक्टर आहे मला वाटतं ना. तुम्ही जसं आता पाहिलं, ते खूप दुरून दुरून मोठं मोठं डॉक्टर असतात तिथे आणि खूप दुरून दुरून माणसं मुलांना घेऊन येतात चेकअपसाठी. इथं मोफतमध्ये शिबिर असतं. तर तुम्ही आता सप्टेंबरच्या पंचवीस तारखेला आहे, तर अशी आजूबाजूची मुलं असतील जी इलाज नाही करू शकत, जे खर्च नाही करू शकत, तर त्या मुलांना पंचवीस सप्टेंबरला इथं आहे, तर तुम्ही डॉक्टरांना भेट द्या. शिबिरेचा ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये भेटेल.